दीपज्योतिर्नमोऽस्तु ते.
तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्यासोबत एक अशी गाडी आहे की ती गाडी सगळ्यांना प्रिय आहे. त्यासोबतच मार्केट किती पण डाऊन असलं तरी त्या गाडीचे सेल जे आहेत ते मंडळी ते नेहमी चांगलेच असतात. तर मंडळी, ती गाडी आहे All New Maruti Suzuki Dzire 2024, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहता आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे Khandelwal Autowheel Arena, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. चला तर मंडळी, या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात जास्त रिलायबल या गाडीला आपण इथं म्हणू शकतो, कारण आता पहिले कसं होतं, सगळ्यात जास्त आपल्याला डिझायर जे आहे ना टॅक्सीमध्ये पाहायला भेटत होती. टॅक्सीमध्ये म्हणजे नेहमी टॅक्सीमध्ये असून या गाडीची जी इमेज आहे ना एक टॅक्सी वाईज जे ते बनलेली होती. पण आता सध्या तसं नाही आहे, कारण ही गाडी जी आहे ना तुम्हाला इथं कमर्शियलमध्ये पाहायला भेटणार नाही आहे. म्हणून मंडळी, या सुंदर दिसणाऱ्या गाडीचा, या प्रीमियम दिसणाऱ्या गाडीचा जे आहे ना आपण एक फॅमिली कार म्हणून यूज जे आहे ते नक्कीच इथं करू शकतो. त्यानंतर मंडळी, तुम्ही या गाडीचं लुक्स पाहू शकता, म्हणजे एकदम सुंदर लुक्स जे आहेत या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. म्हणजे मंडळी तुम्ही विचार करा ना, म्हणजे ही तीच डिझायर आहे जी आपल्याला पहिले म्हणजे असं गोलगुटूम या गाडीचं लुक्स जे आहे ते आपल्याला पहिले पाहायला भेटत होतं. पण सध्याच्या कंडिशनमध्ये ही गाडी जर आपण पाहिली, म्हणजे जर तुम्ही रिअल लाईफमध्ये पाहिली ना, तर कोणी म्हणणार नाही की ही गाडी आपल्याला कोणत्या एका लक्झरी प्रीमियम ब्रँडपेक्षा इथं कमी पाहायला भेटते. तर मंडळी, हीच आहे All New Maruti Suzuki Dzire, एक कॉम्पॅक्ट सेडान, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर गाडीच्या आता आपण फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला अशा प्रकारे एक स्लिम आणि अशा प्रकारे लुक्स जे आहे ते नक्कीच यामध्ये मंडळी पाहायला भेटून जाते. यामध्ये थोडंसं आपल्याला बोनट पण जे आहे तिथं वर करण्यात आलेलं आहे मंडळी, आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे एक नवीन लुक जे आहे ते इथं नक्कीच देण्याचा प्रयत्न मंडळी करण्यात आलेला आहे. आता आणि मंडळी मेन म्हणजे या गाडीनं जे आहे ना ग्लोबल एनकॅपमध्ये 5 स्टार रेट स्कोअर केलेले आहेत, जे की आता म्हणजे विषय कसा होता पहिले की मारुती सुझुकी जी आहे ना सेफ्टीसाठी थोडी बदनाम होती ब्रेझा सोडून, कारण ब्रेझानं जे आहे ना ऑलरेडी 4 स्टार जे आहे ते स्कोअर केलेले असतात. पण म्हणजे यांना लागलं असतं तर यांना ब्रेझाले पण 5 स्टार थोडंसं सेफ्टी आणखी करून केलं असतं, पण तसं नाही झालं. यांना यांची सगळ्यात जे रिलायबल गाडी आहे, सगळ्यात जास्त विकल्या जाणारी गाडी आहे ती म्हणजे डिझायरला यांना जे आहे चांगल्या प्लॅटफॉर्म देऊन आणि अनेक असे सेफ्टी फीचर्स ॲड्स करून हाय स्ट्रेंथ स्टीलचा यूज करून जे आहे ना 5 स्टार रेट तो स्कोअर केलेले आहेत. म्हणजे या गाडीची जी सेफ्टी आहे ना आपण टाटा सफारी झालं, टाटा नेक्सॉन झालं या गाडीशी कम्पेअर करू शकतो. म्हणजे एवढी चांगली सेफ्टी जी आहे ते नक्कीच यामध्ये आपल्याला मंडळी पाहायला भेटून जाते. आणि तुम्ही लुक्स पहा, अशा प्रकारे तुम्हाला ओव्हरऑल गाडीचं लुक्स पाहायला भेटून जाते.
त्यानंतर तुम्हाला इथं crystal type LED DRLs provide करण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6 असे पूर्ण जे आहेत LEDs पाहायला भेटून जातात. जर नॉर्मल गाडी ऑन राहते ना तर तुम्हाला हे चार जे आहेत LED on राहणार आहेत. त्यानंतर जेव्हा जसं आपण हाय बीमवर जातो तर हे दोन LED जे आहेत ती इथं ऑन होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं ग्लॉसी ब्लॅकमध्ये इथं जे ग्रिल पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. मारुती सुझुकीचा लोगो झालं. त्यानंतर फ्रंट पार्किंग कॅमेरा आणि अशा प्रकारे तुम्हाला इथं ग्रिल जे आहे ते पाहायला भेटून जाते. आणि या ग्रिलमुळे जे आहे ना एकदम सुंदर लुक्स या गाडीचा मंडळी नक्कीच येत आहे, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला टोटल 7 कलर ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. White, black, grey, silver, red, brown, blue. आणि हा रेड कलर पाहू शकता तुम्ही, किती सुंदर हा कलर इथं दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला LEDमध्येच इथं फॉगलॅम्प पण जे आहे इथं मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. गाडीची जी विड्थ आहे ना ती आहे 1735 mm. विड्थ जे आहे ते पहिल्यासारखीच आहे, विड्थमध्ये कोणताच चेंज करण्यात नाही आलेला. पण या ग्रिलमुळे जे आहे ना एकदम व्हाईट ही गाडी आपल्याला नक्कीच इथं मंडळी फील होत आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. म्हणजे फक्त हे आम्हीच नाही म्हणून राहिले, हे सगळे लोक म्हणून राहिले. कारण तुम्ही पाहू शकता ना आता म्हणजे मारुती सुझुकीमध्ये आपल्याला 5 स्टार स्कोअर करणं म्हणजे कोण अपेक्षा पण केली नव्हती की ही गाडी 5 स्टार स्कोअर करेल, पण मंडळी या गाडीनं जे आहे ना स्कोअर केलेला आहे आणि डिझायरनं मेनली स्कोअर केलं, त्यामुळे ही खबर जे आहे ते नक्कीच इथं म्हणजे एक नंबर आहे. त्यानंतर जर मंडळी या गाडीची आता आपण साईड प्रोफाईलला आलो तर ओव्हरऑल आपल्याला 3995 mmची या गाडीची लेंथ जी आहे ना ती इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. साईड प्रोफाईलने तुम्हाला अशा प्रकारे ही गाडी इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथं जे आहेत ना मंडळी नवीन अलॉय व्हील्स इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत प्रिस्टन कट 2 टोनमध्ये. 185 65 R 15ची तुम्हाला इथं टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे प्रिशन कटमध्ये जे आहेत इथं अलॉय व्हील्स मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला मंडळी यामध्ये टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम पण पाहायला भेटून जाते, म्हणजे कोणत्या टायरमध्ये किती हवा आहे ते तुम्हाला नक्की मंडळी इथं समजणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहेत बी पिलर तुम्हाला जे ब्लॅक डोट इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला डोअर हँडल्स जे आहेत ते बॉडी कलरमध्ये पाहायला भेटून जातात आणि रिक्वेस्ट सेन्सर पण तुम्हाला दोन्ही साईडने मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि हे या गाडीचं टॉप मॉडेल आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं साईड ओव्हरम्स प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की ऑटो फोल्ड आहेत. आणि तुम्ही पाहू शकता याच्या खाली पण तुम्हाला जे आहेत जे 360 डिग्री सराउंड व्ह्यू कॅमेरा आहे ना ते पण इथं पाहायला भेटून जाते. आणि 163 mmचं या गाडीमध्ये तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स मंडळी नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. फ्रंटमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक आणि रिअरमध्ये तुम्हाला इथं ड्रम ब्रेक जे आहेत मंडळी नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी या गाडीच्या आता आपण प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये टोटल तुम्हाला 4 व्हेरियंट इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. LXI, VXI, ZXI आणि ZXI plus. LXIची प्राइसिंग आहे 6,79,000 रुपये एक्स शोरूम, ऑन रोड 8 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला LXI variant पाहायला भेटून जाईल. VXIची प्राइसिंग आहे 7,79,000 रुपये, म्हणजे 1 लाख रुपये जास्त.
ZXiची प्राइसिंग आहे 9,69,000 रुपये, म्हणजे 90,000 रुपयाच्या जवळपास जास्त. आणि जे टॉप वेरियंट आहे ZXi plus, त्याची प्राइसिंग आहे 10,14,000 रुपये. ही गाडी तुम्हाला 5 स्पीड मॅन्युअल आणि 5 स्पीड AMT automatic ट्रान्समिशनमध्ये पाहायला भेटून जाईल. पेट्रोल आणि CNGमध्ये ही गाडी अवेलेबल आहे. पेट्रोलमध्ये जवळपास तुम्हाला पेट्रोल मॅन्युअलमध्ये तुम्हाला जवळपास 24.79चं प्रति किलोमीटरचं ॲव्हरेज जे आहे ते या गाडीमधून पाहायला भेटणार आहे. म्हणजे हा एक खूप मोठा जो प्लस पॉईंट या गाडीचा आपण म्हणू शकतो. कारण मंडळी, सेफ्टीसोबत तुम्हाला मायलेज पण या गाडीमध्ये चांगलं पाहायला इथं भेटून जाते. त्यानंतर जर तुम्ही ऑटोमॅटिक घेतली, AMT gearbox घेतला, तर त्यामध्ये तुम्हाला 25.7चं मायलेज जे आहे ते नक्कीच पाहायला भेटून जाईल. आणि CNGमध्ये जवळपास 33चं मायलेज तुम्हाला ही गाडी मंडळी नक्कीच इथं काढून देणार आहे. आणि मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे ऑलरेडी या गाडीचं जे इंजिन आहे ना ते एकदम स्मूथ राहते, रिलायबल राहते. तर या गाडीमध्ये आपल्याला नॅचरली ॲस्पिरेटेड 1200 ccचं 3 सिलेंडर इंजिन पाहायला भेटते, जे की पेट्रोलमध्ये 80 BHPची पॉवर आणि जवळपास 111 NMचा टॉर्क प्रोड्यूस करते. म्हणजे पॉवर वाईज पण सफिशियंट आपण या गाडीला इथं म्हणू शकतो. त्यासोबतच जर आपण CNG घेतली तर CNGमध्ये जवळपास 70 BHP आणि 100 NMचा टॉर्क जे आहे ती नक्कीच मंडळी गाडी काढून देते. त्यानंतर या गाडीचा ॲरोडायनॅमिक शेप असल्यामुळे जे आहे ना एकदम चांगलं तुम्हाला मायलेज या गाडीमध्ये मंडळी नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी, लुक्स वाईज तर ऑडी म्हणजे ऑडीसारखं लुक्स जे तुम्हाला इथं नक्कीच मंडळी पाहायला भेटते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि सेफ महिंद्रा झालं, टाटा झालं, यासारख्या गाडीलाही नक्कीच इथं कम्पीट मंडळी करणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ह्या गाडीची फ्रंट प्रोफाईल आणि साईड प्रोफाईल. 1525 mmची हाईट तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच 2450 mmचं तुम्हाला व्हीलबेस या गाडीमध्ये पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर जर आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलला आलो तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं लुक्स मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे 3Dमध्ये जे आहेत मंडळी टेल लॅम्प इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. वाय शेप पण आपण याला इथं म्हणू शकतो. त्यानंतर रिव्हर्स पार्किंग लॅम्प, त्यासोबतच रिफ्लेक्टर पण यामध्ये तुम्हाला पाहायला मंडळी भेटून जाईल. त्यासोबत डिफॉगर झालं, हाय माउंट स्टॉप लॅम्प जो की तुम्हाला इथं सेंटरमध्ये पाहायला भेटून जाईल. त्यानंतर शार्क फिन अँटिना, डिफॉगर आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीचं लुक्स जे आहे तिथं पाहायला भेटून जाते. मारुती सुझुकीचा लोगो झालं, डिझायरची बॅजिंग झाली, ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला इथं कनेक्टेड जे आहे तिथं फील होणार आहे. त्यावर तुम्हाला इथं जे आहे थोडे ॲसेसरीजमध्ये जे आहे तुम्हाला इथं क्रोम पण पाहायला भेटून जाईल. त्यानंतर इथं रिव्हर्स पार्किंग कॅमेरा, 4 तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीचं रिअर प्रोफाईल जे आहे ते रिअर लुक जे आहे ते नक्कीच इथं मंडळी पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी, मारुती सुझुकीनं जे या गाडीला 5 स्टार रेट स्कोअर केलेला आहे ना, तर त्यामुळे या गाडीचे सेल्स पण जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे इथं होणार आहे. चला तर मंडळी, या ऑल न्यू मारुती सुझुकी डिझायरच्या आपण इंटेरियरबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी, जसं आपण आता याचा डोर हँडल्स पाहतो तर तुम्हाला इथं जे सेन्सर आहे ते नक्कीच इथं ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला बीच कलरमध्ये या गाडीचं इंटेरियर जे आहे ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता.
चारी पॉवर विंडोज, त्यानंतर ऑटो सेंटर लॉकिंग झालं, त्यानंतर तुम्ही साईड ORM जे इथूनच कंट्रोल करू शकता. त्यानंतर 4 स्पीकर, 2 ट्विटरचं तुम्हाला इथं सिस्टम जे नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर छोटी समजा बॉटल वगैरे झालं ते पण तुम्ही इथं ठेवू शकता आणि स्पेस वगैरे तुम्हाला इथं चांगलं जे नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर यावर तुम्हाला थोडंसं असं टेक्स्चर टाईप जे नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ट्विटर जे आहे ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारे इंटिरियर जे आहे ते या गाडीमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यासोबतच तुम्ही हाईट जे आहे तिथं मॅन्युअली इथून ॲडजस्ट जे आहे ते मंडळी नक्कीच इथं करू शकता, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला इथं इंजिन स्टार्ट स्टॉप बटन झालं, त्यानंतर व्ह्यूचं आहे म्हणजे हे बटन दाबलं तर तुम्हाला इथं 360 डिग्री सराउंड जे आहे ते नक्कीच इथं मंडळी दिसणार आहे. त्यानंतर ट्रॅक्शन ऑफचं बटन झालं, त्यानंतर इंजिन ऑटो ऑन ऑफचं, त्यानंतर हेडलाईट लेवलर आणि अशा प्रकारे एकदम सुंदर इंटिरियर जे आहे तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. 9 इंचाचं तुम्हाला इथं touch screen infotainment system provide करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये Android Auto, Apple CarPlay wirelessly work करते. त्यानंतर हे जे आहे ना स्मार्ट प्ले प्रो प्लस आहे, हे म्हणजे एकदम म्हणजे टॉप मॉडेलचे जे आहे ना तुम्हाला सगळे इन्फोटेनमेंट सिस्टम मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्या खालची जर तुम्ही व्हेरियंट घेसाल तर त्यामध्ये तुम्हाला 7 इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टम जे आहे ते इथं मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. मारुती सुझुकीचा लोगो झालं, त्यानंतर क्रूज कंट्रोल, त्यासोबतच आता तुम्हाला इच्छेचे सगळे कंट्रोल करायचे असतील तर ते पण तुम्ही इथून करू शकता. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट जर तुम्हाला इथं बंद करायचं असेल ते पण इथून करू शकता. त्यानंतर फोन कॉलिंग वगैरे उचलायचे असेल ते पण इथून करू शकता. त्यानंतर इथं जे आहे अशा प्रकारे तुम्हाला जे इथं जे हे आहे तुम्हाला इथं पाहायला मंडळी भेटून जाते. डिजिटल आहे पण एकदम सुंदर दिसते, ज्यामध्ये लाईट वगैरे सगळं तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. RPM metre झालं, त्यानंतर स्पीडोमीटर झालं, त्यानंतर हे आपण ऑटो ऑन ऑफवर म्हणजे इथं करू शकतो मंडळी. AC vent झाले आणि अशा प्रकारे विविध कलरचा यूज करून इथं इंटेरियर मंडळी नक्कीच बनवण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ऑटोमॅटिक जे आहे क्लायमेट कंट्रोल पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं 12 वोल्टचं पोर्ट पाहायला भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं जे आहे ना USB port पण पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. USB-Cचं पण ऑप्शन देण्यात आलेलं आहे. 2 कप होल्डर झाले आणि अशा प्रकारे तुम्हाला या गाडीची की पाहायला मंडळी भेटून जाते. आणि मेन म्हणजे हे जे बटन दाबून ठेवलं ना तर जे बूट आहे ते ऑटोमॅटिकली जे आहे ते ओपन मंडळी इथं होणार. त्या लॉक अनलॉक आणि तुम्ही असं बूट जसं आपण हे बूट ओपन करू शकतो तर अशा प्रकारे हे जे इथं ओपन होणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये इथं मंडळी पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथं बूट जे आहे ते नक्की इथं मंडळी होणार आहे. त्यानंतर जवळपास 382 लिटरचं तुम्हाला इथं बूट स्पेस पण या गाडीमध्ये मंडळी इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की एकदम चांगलं आहे. अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला इथं गिअरबॉक्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं मॅन्युअल हँडब्रेक झालं. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल बीच कलरमध्ये तुम्हाला सीट कवर्स पण मंडळी इथं ऑफर करण्यात आलेले आहेत.
त्यानंतर हे जे आहे ना तुम्हाला इथं IRVM, त्यासोबतच आता जर तुम्हाला सनरूफ वगैरे जर ओपन करायची असेल ना मंडळी, तर तुम्ही फक्त एकदा दाबलं तर हे पूर्ण जे ते ओपन होऊन जाते. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हॅलोजनमध्ये जे आहेत ते इथं केबिन लाईट पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच इथं तुम्हाला व्हॅनिटी मिरर झालं आणि एअरबॅग्स तुम्हाला इथं भेटून जाते, कारण या गाडीमध्ये बेस वेरियंटपासून तुम्हाला 6 एअरबॅग्स ऑप्शन पाहायला भेटते, जे की एकदम चांगलं आहे. म्हणजे बेस वेरियंटपासून तुम्हाला ऑलमोस्ट सगळेच्या सगळे फीचर जे आहे ना या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटून जातात. अशा प्रकारे तुम्हाला ओव्हरऑल या गाडीचं मंडळी इथं पाहायला इंटेरियर भेटून जाते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, जर आता तुम्हाला जर जे शेवटचं बूट जे आहे ना ते ओपन करायचं असेल तर तुम्हाला इथून जे आहे ते हे ओपन करावं लागेल. म्हणजे समोरच्या साईडनं यामध्ये आपल्याला देण्यात आलेलं आहे. म्हणजे समोरून जेव्हा आपण हे ओपन करू त्यानंतरच आपण जे बूट या गाडीचं मंडळी इथं ओपन करू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला याचं जे इंजनचं बोनट ओपन करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता. त्यानंतर फ्युअल कॅप जर तुम्हाला ओपन करायची असेल ते पण तुम्ही इथून मंडळी इथं करू शकता. चला तर मंडळी या गाडीच्या आता आपण सेकंड रोबद्दल जाणून घेऊया. सेफ्टी वाईज जर म्हटलं तर या गाडीमध्ये ABS, EBD, ESP, traction control, hill descent control आणि अनेक असे सेफ्टी फीचर्स तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. म्हणजे समजा जेव्हा हाय स्पीडमध्ये गाडी असते ना तेव्हा ऑटोमॅटिकली लॉक होऊन जाते. त्यासोबतच विविध असे फीचर्स जे की तुम्ही स्क्रीनवर पाहता तुम्हाला सेफ्टी वाईज या गाडीमध्ये नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. म्हणजे सेफ्टी वाईज कोणताच आता प्रश्न आपण या गाडीवर करू शकत नाही. चला तर आता सेकंड रोमध्ये कशा प्रकारे तुम्हाला स्पेस भेटते ते पण आपण या गाडीचं पाहून घेऊया. तर ओव्हरऑल जसं आपण गेट ओपन करतो तर बीच कलरमध्ये तुम्हाला या गाडीचं इंटेरियर पाहायला भेटून जाते. त्यानंतर पॉवर विंडोज झालं, त्यानंतर पॉवर स्टेअरिंग आणि पॉवर स्टेअरिंग जे आहे ना गाडीचं ते आपल्याला टिल्ट इथं पाहायला मंडळी नक्कीच भेटून जाते. त्यानंतर तुम्ही इथं बॉटल वगैरे ठेवू शकता आणि 6 स्पीकरचा सिस्टम तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीच कलरमध्ये तुम्हाला ओव्हरऑल इंटेरियर या गाडीचं मंडळी नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर सेफ्टी वाईज मंडळी एकदम विश्वास आपण या गाडीवर ठेवू शकतो, कारण कसं आहे माहिती आहे का, यामध्ये तुम्हाला इथं स्पेशली 3 पॉईंट सेट बेल्ट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सेंटरमध्ये आर्मरेस्ट पण पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये 2 कप होल्डर पण इथं आपण जे मंडळी इथं नक्कीच ठेवू शकतो. त्यानंतर चारही तुम्हाला हेडरेस्ट जे आहेत ना ते तुम्हाला इथं ॲडजस्टेबल इथं भेटून जातात. त्यासोबतच तुम्हाला रिअरमध्ये इथं जे आहे ना मंडळी USB एचं ऑप्शन, त्यानंतर USB सीचं ऑप्शन, मोबाईल वगैरे इथं ठेवू शकतो. त्यानंतर तुम्ही समजा AC vent जे आहे तुम्हाला सेकंड रोमध्ये पण पाहायला भेटून जाते, जे की आपल्याला अनेक कारमध्ये पाहायला भेटणे, ज्याची किंमत जवळपास 12 लाखाच्या जवळपास आहे. पण 12 लाख रुपयात तुम्हाला ऑलमोस्ट सगळे फीचर्स या गाडीमध्ये भेटून जातात. मारुतीनं मंडळी यावेळेस एक नंबर काम केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं केबिन लाईट पण भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या साईडनं पण तुम्हाला इथं मंडळी भेटणार आहे. ग्रॅब हँडल झालं आणि माझी हाईट आहे जवळपास 5'5", म्हणजे 5'5च्या जवळपास मला जे आहे अशा प्रकारे स्पेस या गाडीमध्ये नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्यांची हाईट जर थोडी जास्त असेल तर ते या गाडीमध्ये समोर बसून जे करू शकतात. तर म्हणजे स्पेस वाईज तर मस्त आहे, म्हणजे हेडरूम पण चांगला आहे, नी रूम पण चांगला आहे. त्यानंतर इथं मला स्पेस पण जे आहे ते चांगलं भेटून राहिलं. म्हणजे फॅमिली कार म्हणून आपण या गाडीचा मंडळी नक्कीच यूज जे इथं करू शकतो. तर मंडळी, ही आहे ओव्हरऑल गाडी. तर ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर बुकिंग वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क इथं साधू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.